हे प्रभु आनंद दाता, ज्ञान हमको दीजिए, शीघ्र सारे दुर्गुणों को दूर हमसे कीजिए। लीजिए अपने शरण में, हम सदाचारी बने, ब्रह्मचारी धर्म रक्षक, वीर व्रतधारी बने। सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। श्री गोपाल कृष्ण भगवान की जय। या परमार्गाचे आदिकारण सहयोगी चिरायू अवतार अमोघ दर्शनदाता श्री दत्तात्रय प्रभू महाराज तथा पाचवी अवतारासी माझा साष्टांग दंडवत प्रणाम. श्रवण करीत असलेले संत महंत अच्युत गोत्रीय सद्भक्तांना माझा साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच परब्रह्म परमेश्वराचे नामस्मरण करीत असलेले संत महंत तसेच सर्व अच्युतगोत्रीय सद्भक्तांना माझा प्रेमाचा व आदराचा साष्टांग दंडवत प्रणाम. नित्यदिनी आपण स्मृतिस्थळ यातील श्री नागदेव आचार्यांच्या स्मृतिश्रवण करीत आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण श्री गोविंद प्रभू बाबांचा विवाह, त्यासाठी झालेला वाद, त्या वादाला उत्तर देऊन तो निस्तरून माहीमभट्ट भटोबासांच्या भेटीला आले. माहीमभट्ट आणि भटोबासांची भेट झाली डोमेग्रामी. त्यानंतर केसुबास यांचं चरित्र आपण बघतो आहोत. त्याच्यामध्ये केसुबासांचं अनुसरण इथे बघितलेलं आहे. केसुबास आणि भटोबासांची भेट झाली, त्यानंतर केसुबासांनी भिक्षा केलीच म्हणजे संन्यास अनुसरण घेतलं. त्यानंतर संन्यास घेतल्यानंतर त्यांचे जे नातेवाईक होते ते केसुबासांना घ्यायला आले होते, घरी परत न्यायला आले. तर केसुबास घरी गेल्यानंतर त्यांनी जो आचार केला, तिथे त्यांनी जो परमेश्वराचा विधी आचरण केला तो आपण बघितला. तर इथपर्यंत आपण मागच्या स्मृतीमध्ये केसोबासांबद्दल ऐकलंय. यापुढे ज्या स्मृती आहेत तर आपण त्या स्मृती श्रवण करूयात. दंडवत हो. जेव्हा केसोबास घरी होते, घरच्यांनी जबरदस्ती त्यांना नेलं होतं, त्यावेळीला भटोबासांनी चरित्र लिहिले होते. ते स्तोत्र करीत होते विजन करीत असताना. तर त्याबद्दल आपण स्मृती बघणार आहोत. तर तथा रत्नमाळा स्तोत्रदर्शनी ईश्वरार्चन प्रशंसा. मग केसोबासांनी रचलेले रत्नमाळा स्तोत्र भटोबासांना दाखविले. भटोबासांनी ते वाचले तर तेथे एके ठिकाणी देऊळवाड्याच्या जागी हनुमंतवाडा लिहिले होते. ते ऐकून भटोबास म्हणाले, तो हनुमंतवाडा नाही, तो देऊळवाडा आहे. केशवदया, तू फार चांगले केले. गोसावी यांच्या अमोघ लीळा गुंफल्या. तू वाकपुष्पांनी परमेश्वराची पूजा केली. तर केसोबासांनी रत्नमाळा स्तोत्र गुंफलं होतं, तर त्याबद्दल भटोबासांनी त्यांची प्रशंसा केली. तर त्यानंतर तथा उद्धरण स्तोत्र बंध निष्करणे पुढची स्मृती आहे. मग रत्नमाळाची पोथी वाचल्यावर केशोबास भटोबासांना विचारले, अहो भटो, याप्रमाणे उद्धरण प्रकरणाची रचना करू का? तेव्हा भटोबास म्हणाले, नको गा केशवदया, अशा संस्कृत रचनेमुळे माझ्या अडाणी अशिक्षित म्हाताऱ्या बाया नागवतील, त्यांना शास्त्र कळणार नाही. मग केशोबासांनी संस्कृतमध्ये रचना करणे बंद केले. कारण की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठी भाषेवर जे प्रभुत्व दिलं होतं, मराठी भाषेवर जे बोलत होते स्वामी, मराठी भाषा अणावर बोलतात हे ऐकून माहीमभट्ट स्वामींच्या भेटीला आले होते.
तर या महाराष्ट्राला ज्या मराठी भाषेचे दान स्वामींनी दिलं आहे, तर स्वामीच्या उत्तरापंथ गमनानंतर नागदेव आचार्यांना केशोबास म्हणाले की संस्कृतमध्ये रचना करू का? तर म्हणून भटोबासांचा नकार होता की माझ्या स्वामींची जी मराठी भाषा आहे ती तशीच राहू द्या. त्यामुळे भटोबासांनी संस्कृत रचनेसाठी केशोबासांना नकार दिला. तर नंतर तथा शास्त्र प्रकरणान्वया दुज्ञा. मग केशोबासांनी भटोबासांना पुन्हा पुसले. तर केशोबासांनी भटोबासांना परत विचारले, भटो, तर मी शास्त्र प्रकरणाचा अन्वय पूर्वापारसंगती लावू का? भटोबासांनी त्याला होकार दिला. मग भटोबासांनी त्यांना होकार दिला. ते म्हणाले, जे जेथे जसे आहे ते तसे आहे, ते तेथेच मला विचारूनच अन्वय लावा बरं का? मग भटोबासांनी त्यांना होकार दिला, पण सांगितलं की जे जेथे जसे आहे ते तसेच राहू द्या, मला विचारूनच अन्वय लावा. मग केशोबासांनी भटोबासांना विचारून प्रकरणाचा अनुक्रमाने अन्वय लावला. प्रत्येक प्रकरणाचे विषयानुरूप पूर्वी अन्वयावृत्ती, युगधर्म, विद्यामार्ग, संहार, संसरण, उद्धरण, महावाक्य, निर्वचन, अस्तिपरी, आचार, विचार, दृष्टांत ही नावे ठेवली. तर असं संपूर्ण चरित्र केशोबासांनी महानुभावांना दिलं. तथा दृष्टांत प्रकरण्वया नुज्ञ. मग केशोबासांनी सगळ्या शास्त्राचा अन्वय लावल्यावर पुन्हा भटोबासांना विचारले, भटो, आता दृष्टांताचा अनुक्रम लावू का? परत केशोबासांनी विचारलं तर भटोबासांनी त्यावर होकार दिला. तर भटोबासांनी होकार दिला. मग केशोबासांनी भटोबासांना विचारून दृष्टांत प्रकरणाचा अन्वयानुक्रम लावला. काही दृष्टांताचे द्राष्टांतकही केले. सगळ्या दृष्टांताच्या लापिका लावल्या. पूर्वापार संबंध जोडले. याला 10वे प्रकरण म्हणतात. शोध दिला याच्यामध्ये की तसेच भटोबासांना विचारून आचाराच्या 300 व विचाराच्या 300 वचनांचा लापिका संबंधाने अनुक्रम लावला. परत शोध आहे. मग केशोबासांनी लावलेला नवप्रकरणाचा वचनक्रम घेऊन राजरोकर लक्ष्मीधर भटांनी त्यावर लक्षण भाष्य केले. असा शास्त्राचा संबंध लावला.
तर ज्या केशोबासांनी भटोबासांकडे अनुसरण घेतलं, ज्या केशोबासांना नातेवाईक पत्नीसोबत घरी न्यायला आले होते संन्यास घेतलेला ऐकून, त्या भटो केशोबासांनी घरी गेल्यानंतरही परमेश्वराचा आचार केला, विजन केलं. तेथे त्यांनी स्तोत्र रचिलं रत्नमाळा आणि त्याच्यानंतर मार्गात परत आले. भटोबासांकडे परत आल्यानंतर परत भटोबासांची परवानगी घेऊन त्यांनी महानुभाव साहित्य परत रचलं आणि महानुभाव पंथाला चरित्राचं दान दिलं. तर या स्मृतीमध्ये आपण केशोबासांबद्दल त्यांचं अनुसरण, त्यांनी लिहिलेले स्तोत्र याबद्दल माहिती घेतली आहे. तर त्यावेळेचे जे भक्त होते सन्निधानी स्वामींच्या आणि नागदेव सन्निधानी होते, परत त्यानंतर केशोबास आलेत. केशोबासांनी भटोबासांकडून अनुसरण घेतलं आणि आचार करणं एवढा परमेश्वरांनी सांगितलेला. तर आपणही ईश्वरचरणी अशी प्रार्थना करूया की परमेश्वरा आपल्यालाही जेवढं होईल तेवढं नित्य विधी आचरण करावी, व्हावी, विधीचं आचरण आपल्याकडून व्हावं, ही ईश्वरचरणी रोज प्रार्थना करायची आपण. तर या स्मृतीमध्ये आपण केशोबासा संबंधित संपूर्ण माहिती बघितली आहे. तर आज पुरते एवढेच. लीळा कशा वाटल्या कमेंट करा, नामस्मरण करत राहा, स्थानवंदन घडो, काळजी घ्या, आनंदी राहा, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. परत भेटूया पुन्हा एका नवीन स्मृतीसोबत. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय महानुभाव, जय श्री चक्रधर, जय महाराष्ट्र. दंडवत प्रणाम, दंडवत.